आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे दुर्गा सप्तशतीचं वाचन कसं करावं, त्याचा विधी काय आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊ दुर्गा सप्तशतीचं वाचन कसं करावं आणि त्याचा विधी काय आहे. चला तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ दुर्गा सप्तशतीचं वाचन कसं करावं. पहा, कुठल्याही ग्रंथाचं वाचन करत असताना त्या ग्रंथाचं उच्चारण शुद्ध होणं फार गरजेचं आहे. म्हणून दुर्गा सप्तशतीचं वाचन करत असताना आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपलं उच्चारण शुद्ध होतं की नाही. ग्रंथाचं उच्चारण शुद्ध झालं पाहिजे. त्यामुळं दुर्गा सप्तशतीचं वाचन करत असताना आपण पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, आपण ज्या ग्रंथाचं वाचन करतोय त्याचं उच्चारण शुद्ध होतं की नाही. दुसरी गोष्ट, दुर्गा सप्तशतीचं वाचन करत असताना फार जलद वेगानेही वाचन करू नये आणि फार मंदगतीनेही वाचन करू नये, म्हणजे छंदभंग होणार नाही याची काळजी घ्यावी. दुर्गा सप्तशतीमध्ये 13 अध्याय आहेत, त्यामुळं अंगसहित त्याचा पाठ केला पाहिजे, वाचन केलं पाहिजे. प्रथम एक अंग आहे आणि नंतर एक अंग आहे. प्रथम अंगामध्ये कवच, अर्गला, किलक आणि दुसऱ्या अंगामध्ये प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य आणि मूर्ती रहस्य. दुर्गा सप्तशतीचं वाचन करण्यापूर्वी रात्री सुक्ताचं पठण करावं आणि नवार्ण मंत्राचा जप करावा. दुर्गा सप्तशतीचं वाचन झाल्यानंतर नवार्ण मंत्राचा जप करावा आणि देवी सुक्ताचं पठण करावं. एखाद्याला काही अडचणीस्तव हे करणं शक्य होत नसेल, पूर्ण दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य होत नसेल तर त्यानं मध्यम चरित्राचं वाचन करावं. मध्यम चरित्राचं म्हणजे दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या अध्यायाचं. एखाद्याला हेही करणं शक्य झालं नाही तर त्यानं फक्त स्तुती भागाचं स्तवन करावं. प्रथम चरित्रामध्ये रात्री सुक्ताचं पठण, मध्यम चरित्रामध्ये महिषांतकरी सुक्ताचं पठण आणि उत्तर चरित्रामध्ये देवी सुक्ताचं आणि नारायणी सुक्ताचं पठण अशा 4 सुक्ताच्या पठणाचं महत्त्व या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि असंही सांगितलंय, एखाद्याला हे काहीच करणं शक्य होत नसेल तर त्यानं नवार्ण मंत्राचा फक्त जप करावा. अशा प्रकारे देवी सप्तशतीची पठण करण्याची विधी सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.